Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. तर आज आहे माझं उद्यापन आणि मी ना आत्ताच बाजारातून आली आहे भाजीपाला वगैरे घेऊन आणि मी लगेच स्टार्ट केला. खूप धावपळ चालू आहे माझी एकटीची. उद्यापन पण, बाजारचा दिवस पण आहे गुरुवार आज आणि त्यात आता माझं उद्यापन पण आहे. तर आता चला मी ना तयारी लागली आहे स्वयंपाकाच्या. भाजीपाला घेऊन आली मी. हा बघा भाजीपाला माझा तसाच ठेवला आहे मी, कारण आता भरायला मला इतका वेळ नाही आहे. मी आता काय करते, इकडे बघा बटाटे लावले कुकरला. आता मी तयारीला सुरुवात केली स्वयंपाकाच्या, एकटीच आहे. परत आता संध्याकाळी उद्यापनाची पण मला तयारी करावी लागेल, त्यासाठी ना मी आता चला तयारी करते मी आणि तुमच्याबरोबर पण व्लॉग शेअर करते. तर मी ना अशी रेडी झालेली आहेत आणि आता आहे ना मी काय काय तयारी केली तुम्हाला दाखवते हळदी कुंकवाची. सिम्पलच मी मेकअप केलेला आहे. आता थोडं 7चा टाईम दिला होता मी बायकांना यायला, आता त्या येतील आणि मी काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवते पुढेच. इथे मी ना केळी, पुस्तक, हळदी कुंकूची त्या डबी आणि गुलाबाचे फुलं असे ना सुवासिनींसाठी ना वाण आणलेले होते. तर केळी ही देवीला खूप प्रिय आहे, महालक्ष्मीला, तर मी केळी द्यायचं ठरवलं. तर हे बघा अशी मी अशा पद्धतीने मी तयारी केलेली आहे. म्हटले चला तर जेव्हा येतील बायका तेव्हा मग त्यांना डायरेक्टली देता येईल. मग हे असं ट्रेमध्ये ठेवून दिलं आणि बायका आल्यानंतर त्यांना द्यायच्या. सगळी तयारी करून ठेवली आणि म्हटलं आता जोपर्यंत बायका येत नाही ना तोपर्यंत मी काय करते, पुस्तक वाचून घेते. आणि मी इथे पुस्तक वाचायला बसली आणि माझ्याबरोबर उर्वी पण बसली. तिला पण छान असा मी ड्रेस घातला होता आणि मस्त तिची अशी बडबड सुरू होती. म्हटले चला आपण पुस्तक वाचून घेऊया, नंतर मग आल्यानंतर मग वाण देता येईल त्यांना. कसं आहे, पुस्तक आधी वाचून घेतलं की बरं, मग नंतर आपलं नैवेद्य वगैरे दाखवून देवीला मग आपल्याला जेवण वगैरे करता येईल. आणि कसं आहे, बायका कोण येतं लेट, कोण लवकर येतं, असं सगळ्या एकसोबत येत नाही, कारण प्रत्येकीच्या घरी म्हणजे उद्यापन असतं, म्हणजे हळदी कुंकू असतं ह्या गुरुवारचं, तर मग प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. तर मग आपल्याकडे कोण लवकर येतो, कोण लेट येतं, असं एक एक बायका इकडे तर असंच आहे, एक एक बायका येऊन जातात. तर मग मी पण म्हटले चला आता आहे ना आपण वाचून घेऊया, कोण कधी येईल तर त्यानुसार मग आपण आपलं हळदी कुंकू करून घ्यायचं. सगळ्या इकडे कसं आहे की म्हणजे सगळ्या एकसोबत येत नाही, अशा मिळून सगळ्या एकसोबत येत नाही, अशा एक एक येऊन आणि निघून जातात, कारण सगळ्यांना घाई असते. तर आणि नेमका आज गुरुवार होता आणि आमच्या बाजारचा दिवस होता, सगळ्यांना भाजीपाला बायका आणायला गेल्या होत्या, त्यामुळे ना आम्ही इथे मी तुम्हाला सांगते, मी पोथी वाचत होती आणि ना एक आमच्या शेजारच्याच आल्या होत्या ताई, तर उर्वी मला दाखवत होती की त्या मम्मी काकू आली आहे. तर म्हटले चला, त्या मग बसल्या, माझी पोथी ऐकत होत्या. हे असं असतं की एक मागे पुढे येत असतात ना, मग त्यामुळे ना असं म्हणजे हळदी कुंकू असं माझं मागे पुढेच होतं. संक्रांतीचं पण असंच असतं, मागे पुढं होऊन जातं, त्यामुळे ना मग खूप वेळ चालतं ते असं हळदी कुंकू. आणि इथे मी माझी पोथी वाचत होती, पुस्तक, आणि त्या पण शांतपणे बसून ऐकत होत्या. मला खूप छान वाटलं की एक सुवासिनी येऊन आणि माझं पुस्तक वाचते ते ऐकते, सॉरी, कारण म्हणजे असं आपण जी कहाणी बोलतोय ना, तर ते बायका जर आल्या ना आपल्या घरामध्ये हळदी कुंकू घ्यायला, तर त्यांनी जरी ऐकली ना आपण वाचत असताना, तर ते खूप चांगलं असतं. त्यामुळे ना <clears throat> आपण आणि मी तर माझ्या बाबतीत तर म्हणजे न ठरवता हे झालं की त्या ताई येऊन बसल्या आणि छान पुस्तक वाचत होते. मला तर खूप छान वाटलं असं. तर इथे ना मी पुस्तक वाचायला घेतलं, वाचत होती. ते म्हटलं ना तर एकटीला खूप असं मग धावपळ होऊन जाते. असं काही का छोटे असे हळदी कुंकवाचा काही कार्यक्रम वगैरे असले ना, तर एकटी बाई असले ना तिची खूप धावपळ होत असते. तर ना माझं उद्यापन संपन्न झालेलं आहे छानपैकी व्यवस्थित असं. तर काय झालं, व्हिडिओ काढू शकली नाही मी, कारण आहे ना बायका नको बोलल्या, त्यामुळे असं काही काही कॅमेरा फ्रेंडली नसतात, त्यामुळे मी व्हिडिओ नाही काढला कोणाचाच. त्या नको बोलल्या तर म्हटले नको तर कशाला आपण जबरदस्ती करायचं नाही का. तर सॉरी त्याबद्दल, तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकली. तर चला असं माझं संपन्न झालं. तर आता मी ना नैवेद्यासाठी काय बनवले ना तर ते मी तुम्हाला दाखवते. चला आता पुढे तुम्ही बघालच. तर इथं मस्त मी ना अशी वरण, हे बघा इथं माझं वरण रेडी आहे.
तर हे आहे वरण,
त्यानंतर आपली बटाट्याची पिवळी भाजी बनवली, चपाती, इकडं चपात्या रेडी आहे, आणि आपलं भात, हा आहे भात आणि गाजरचा हलवा.
वरण बनवले मी असं. त्यानंतर ह्या आहे पोळ्या, हा भात,
गाजरचा हलवा मी थोडासाच बनवला, जास्त नाही बनवला.
इकडे गोड बनवले मी गाजरचा हलवा, थोडासाच बनवलाय मी गाजरचा हलवा.
म्हटलं चला थोडंसंच गोड काहीतरी बनवूया आणि नैवेद्यपुरतं फक्त.
आणि इकडे आहे आपली
आणि इकडे माझी बटाट्याची भाजी रेडी आहे. तर अशा पद्धतीने मी बनवली.
एक मिनिट,
हे बघा माझी बटाट्याची भाजी खूप मस्त झालेली होती आणि अशा पद्धतीने मी देवीला नैवेद्य बनवला.
ही आहे बटाट्याची भाजी.
आणि इकडे ना मी काय केलं, बायकांना दूध दिलं होतं ना, तर या कपांमध्ये दूध दिलं होतं, हा जार आहे, तर मग मी ते कप वगैरे सगळे धुवून ठेवले.
आणि इकडे मी बायकांना दूध दिलं होतं, हा जार आहे आणि हे कप धुवून ठेवले मी.
आणि श्री महालक्ष्मी आरती. जय देवी जय देवी वस व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकाता कमलाकरे जठरी सनमीला दाता सहस्रवदनी मधुर गुणगाता मातुर लिंग गदा खेटक रविकिरणी झळके हाटक वाटी पियुष रसपाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजस मदनाची जननी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. तारा शक्ती अगमय शिव भजका गौरी असंख्य वंती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निगमासारी प्रकटे पद्मावती निजदार धर्माचारी जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अवधूतुरे वारी मारी दुर्घट वा असुरा भवदुस्तर तारी वारी वारी माया पटल प्रणमत वैवारी हे रूप चिद्रूप चिद्रूप दावी निर्धार जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. चतुरानुकुचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजभाळी पोसोनी चरणांतली पदसुमने शाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. माता की जय. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बाप्पा कर, गाजर बाजूला ठेव, बाप्पा करा, चला चला बाप्पा. व्हिडिओ बायकांचा मी काढू शकले नाही कारण त्यांना नाही आवडलं, ते कॅमेरा फ्रेंडली नव्हत्या त्या. पण इथे मी एक कुमारिका म्हणून उर्वीला हळदी कुंकू दिलं आणि तिने पण बायकांना बघितलं ना, तर ती बोलली मम्मा मला पण दे.
काय दिलं बाबूला? बाबूला काय दिलं?
तर मग मी तिला पण दिलं.
काय दिलं सांग?
आणि अशा पद्धतीने मी माझं उद्यापन संपन्न केलं. तर इथे बघा आता मी सगळं म्हणजे आरती वगैरे झाल्यानंतर मी इकडे देवीला नैवेद्य ठेवला, म्हणजे ताटच ठेवलं पूर्ण आणि हे नंतर मी खाणार होती माझं ताट. तर अशा पद्धतीने ना मी माझं उद्यापन संपन्न केलं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.